Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सोनपेठ तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मागील थकबाकी न मिळाल्याने उत्पादक शेतकरी संतप्त भूमिका घेऊन दिनांक 6/10/2025 सोमवारपासून आंदोलनाला सुरुवात असून आंदोलनकर्ते रामेश्वर मोकाशे यांच्या नेतृत्वात आज दुसरा दिवस लोटला असून 21 शुगर कारखानदार प्रशासनाने आंदोलनाची दखल घेतली नाही. आंदोलन दरम्यान ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सन 2025 व सन 2026 या कालावधीत गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वी साखर कारखानदाराने दर घोषित करावे. 21 शुगर कारखाना युनिट यांनी गळीत हंगाम सन 2024 ते 2025 मध्ये शेतकऱ्यांना कारखान्यात दिलेला ऊसाचे बिल 2500 प्रमाणे आहे, पण गळीत हंगाम 2023 ते 2024 मागील वर्षात प्रति 2700 टन प्रमाणे परिसरातील कारखान्याचे भाव दिलेला आहे. त्यामुळे मागील थकबाकी उर्वरित 200 रुपये शेतकऱ्यांना द्यावे इत्यादी मागण्या करण्यात आल्या. या मागण्या संदर्भातील दिनांक 22/9/2025 रोजी कारखाना येथे पुंगी बजाव आंदोलन करून दिले होते. या आंदोलनामध्ये साखर कारखानदार प्रशासनाने तोंडी आश्वासित केले होते, परंतु अद्याप कोणत्याही ऊस उत्पादक शेतकऱ्याचे थकीत बिल काढले नाही. त्यामुळे तात्काळ ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचे आंदोलनकर्ते रामेश्वर मोकाशे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
शेतकरी बांधवातर्फे युनिट 2 सायखेडा शुगर कारखाना येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. कारण की आम्ही पुंगी बजाव आंदोलन 22/9 रोजी करण्यात आले. त्यावेळेस आम्हाला चेअरमन साहेबांनी सांगितलं होते की 4-5 तारखेपर्यंत तुमचा तोडगा काढू, पण अद्यापही त्यांनी तोडगा न काढल्यामुळे आम्हाला परत एकदा आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. आमची प्रमुख मागणी आमची अशी आहे की 24-25चे जे थकीत 200 रुपये आहेत प्रति टनाचे त्यांनी तात्काळ द्यावे व 25-26चा जे ऊसाचा दर आहे त्यांनी जे तिकडं जे मांजरा ग्रुप आहे त्यांचा देशमुखांचे बरेचसे कारखाने आहेत लातूर जिल्ह्यात, त्यांनी 3150 रुपये दर जाहीर केला, परंतु आमच्या कारखान्याला गोदा काटला व आमच्या शेतकऱ्यावर अन्याय का? कारण की ह्याच्यासाठी अन्याय आहे की आम्ही त्यांच्या मतदारसंघात कुठलेही नाहीत, त्यामुळे आमचा दर जाहीर होत नाहीये का? कारण की आमचा जर जाहीर नाही दर केला तर आम्ही या शेतकरी यांना कारखाना कुठंच आम्ही कारखान्याला बॉयलर त्यांना पेटू देणार नाही. त्यांनी त्याची दक्षता घ्यावी. कारण की शेतकऱ्यावर एवढा मोठा अन्याय का? कारण की आमचं जवळपास 50 ते 60 किलोमीटरचं काही काही कारखान्याचं अंतर आहे, त्यांना 3150 रुपये जाहीर दर केला, पण आमच्या अन्याय का? कारण की आमच्या अन्याय ह्याच्यामुळे करतात की आम्ही त्यांच्या कुठल्याही मतदारसंघात येत नसल्यामुळे ते आमच्या अन्याय करायलेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या वतीने आज बेमुदत धरणे आंदोलनाला इथे बसलो आहोत आम्ही शेतकऱ्यांच्या सर्व वतीने.
जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत बेमुदत आंदोलन चालूच राहणार असल्याचे सांगितले आहे. या आंदोलनामध्ये सोनपेठ तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांचा मोठ्या संख्येने सहभागी होते. शेतकरी एकता जिंदाबाद, थकबाकी द्या, न्याय द्या, शेतकऱ्यांच्या घोषणाने परिसर दणाणला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे, सोनपेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.